राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष Madhukar Pichad आणि त्यांचे चिरंजीव वैभव पिचड यांनी शरद पवार यांची भेट घेतली. सिल्वर ओक निवासस्थानी शरद पवार यांच्यासोबत पिचड कुटुंबियांची अर्धा तास चर्चा झाली. सध्या पिचड कुटुंबीय भाजपमध्ये आहेत. महायुतीमध्ये अकोले विधानसभेची जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटत असल्यामुळे पिचड कुटुंबीय शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी हाती घेण्याची तयारी सध्या पाहायला मिळते. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, त्यामुळे पिचड आता तुतारी हाती घेतील अशी शक्यता वर्तवली जाते, काय नेमकं घडतंय?
कारण बदललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये प्रत्येकाला विधानसभा निवडणूक लढवायची आहे आणि ज्या ठिकाणी भाजपमध्ये असलेले जे नेते आहेत परंतु जिथं आमदार मात्र राष्ट्रवादीचा आहे अशा ठिकाणी जिथं अडचण झालेली आहे असे नेते हे सध्या मविआच्या संपर्कात असलेले पाहायला मिळत आहेत. आणि तसंच अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे वैभव पिचड आणि त्यांचे वडील हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी अर्धा तास चर्चा झालेली आहे. त्यामुळे अकोले विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटातून ते निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. वैभव पिचड यांना उमेदवारी दिली जाऊ शकते.
त्यामुळे कृष्णात, आता Madhukar Pichad यांची घर वापसी होणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
कारण.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.